समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले अकरा मारुती, छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर त्यांची भेट झालेलं ठिकाण कुबडी तीर्थ, हे सगळं बघितल्यावर त्याच डोंगर भागामध्ये मी पोचलो रामघळ येथे. रामगडबद्दल सांगायचं झालं तर असं म्हटलं जातं की रामदास स्वामी येथे त्यांचं जप तप ध्यान करायला इकडे या भागामध्ये यायचे. अनेकदा छत्रपती शिवाजी महाराज त्यांना इथे भेटायला येऊन गेलेत असा उल्लेख आहे. जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये जिथे मी कुबडी तीर्थ ही जागा दाखवलेली त्या जागेचंच असं महत्त्व आहे की शिवाजी महाराज तिकडे आले असता त्यांना प्यायला पाणी नव्हतं, तेव्हा समर्थ रामदास स्वामींनी आपली कुबडी त्या जागेवर मारली आणि प्यायण्याचं पाण्याचं तळं निर्माण केलेलं, असं त्याचा उल्लेख आहे. तिथूनच थोडं पुढे वर डोंगरावर आलं की हे ठिकाण आहे रामघळ. खरं तर लाज वाटते सांगायला की इथे ना कुठल्याही प्रकारे माहिती नाही आहे. रस्ता वगैरे खूप चांगला आहे. मी पावसाळ्यामध्ये गेलेलो जून महिन्यामध्ये, त्यामुळे सगळीकडे हिरवंगार वातावरण, मिनटा मिनटाला बदलणारं निसर्ग, सगळं काही चांगलं होतं. पण ना इकडे कुठेही माहितीचे बोर्ड नाही दिलेत. तुम्ही ह्या बघू शकताय दोघांचा मूर्ती आहेत, दोघांच्या पूर्णाकृती इथे पुतळे आहेत शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामींचे. पण इकडे जे प्रमुख गोष्ट पाहिजे ते म्हणजे कुठल्याही प्रकारे इकडे माहितीचे कुठलेही बोर्ड नाही आहेत. आता ही जागा पुरातत्व खात्याकडे, पर्यटन विभागाकडे, हे आता राज्य सरकारला माहिती, त्याविषयीचा एक मी पत्रव्यवहार करणार आहे. हा व्हिडिओ ना खूप मोठा झालेला आहे हे मला माहिती आहे, जवळपास सात ते आठ मिनटाचा. कारण एकतर पूर्ण निर्मनुष्य ठिकाण होतं, कोणी नव्हतं मी जेव्हा तिकडे गेलेलो. आणि म्हटलं ना की माहितीच नाही आहे ह्या जागांबद्दल फारसं कोणाला. इथून हळूहळू पायऱ्या थोड्याशा निसरड्या होत्या. आणि गंमत सांगू का, हे पायऱ्यांच्या आतमध्ये व्यतिरिक्त आतमध्ये जेव्हा मी जाईन तुम्ही बघाल तिथे पेवर ब्लॉक लावलेले आहेत. साधारणपणे बावीस तेवीस साली इकडे जरा बांधकामाचं काम झालेलं आहे, पण दुर्दैवाने माहितीचं कुठल्याही प्रकारे एखादा साधा बोर्ड तिथे लावलेला नाही आहे. खरंच खूप चांगलं, सुंदर आणि शांत ठिकाण आहे. इकडे आल्यानंतर म्हणजे पावसाळ्यात आल्यानंतर तर अजूनच वेगळी अनुभूती होती मला तिकडे. पण एक प्रकारची भीती पण होती, कारण डोंगर भाग होता आणि तिथे मनुष्यवस्ती फार कमी होती. हळूहळू खाली उतरत होतो, कळत नव्हतं की अजून किती खाली उतरायचं आहे. तुम्ही बघू शकताय डोंगर भले मोठेच्या मोठे, आणि दुर्दैवाने ना या डोंगरांना ना भेगा गेलेल्या आहेत, माहिती नाही म्हणजे उद्या एखादा दगड पडणं, तुकडे पडणं असं काही होऊ शकतं. तुम्हाला दिसतंय मी हळूहळू आत चाललो आहे.
जागा निमुळती होत गेली, पण इथून बाहेर पडलं ना की अजून सुंदर असं तुम्हाला तिकडे जागा दिसेल. हे बघा, हे जे काम दिसतं ना पेवर ब्लॉकचं, हे हल्लीच बावीस तेवीस साली झालेलं आहे. ह्या आहेत त्या नैसर्गिक गुफा, त्या डोंगरात तयार झालेल्या. आता या गुफांमध्ये आपण जाऊया. खरंच खूप शांत जागा होती, म्हणजे माणूस माणसं जेवढी कमी म्हणतात ना तर तेवढी शांतता, तसा अनुभूती या जागेत होती. इथे एकूण तीन गुफा दिसत आहेत, तीन नाही दोनच आहेत. ती एक छोटी गुफा आहे आणि ही एक आहे. तर मी पहिल्यांदा गेलो त्या छुप छोट्या गुफेकडे, जी खालती गुफा आहे. तुम्ही बघाल ना, इथे कुठेही माहितीचा बोर्ड नाही. मी वारंवार एकच गोष्ट बोललो आहे, खरंच म्हणजे निसर्गाचं पूर्ण वरदहस्त आहे इकडे सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये. चला तुम्हाला ही पहिली छोटी गुफा दाखवतो. मी आतमध्ये गेलो खरा, पण एवढा कुबट घाण वास सुटलेला, म्हणजे वटवाघूळ असतील. तुम्हाला तो बोर्ड दिसला का? असं नाही की माहिती कधी नव्हती, पण कदाचित इथे लोकच येत नसतील, त्यामुळे माहितीचा बोर्ड पण तो एकदमच खराब होऊन गेला आहे. आत शिरलो मी खरा, पण आतमध्ये मला वटवाघूळ उडताना दिसले, त्यामुळे मी आतमध्ये जाणं टाळलं, कारण उगाचच नको. म्हणजे अगदी टॉर्च पण नाही वापरला मी. नक्कीच ध्यान करण्याची ही जागा असणार आहे हे तर मला जाणवलं, पण म्हणतात ना फक्त तर्कवितर्कच मी करू शकत होतो, कारण माहितीच नव्हती तिथे काय आहे. ऑनलाईन पण चेक केलं, अनेक व्हिडिओ बघितले, पण पूर्ण माहिती कुठेच नाही भेटलं. पाऊस सुरू झालेला, थोडं थोडा पडायला. तुम्ही बघताय ते पिण्याचं टाकी पण लावलेली आहे. खूप शांतता होती, खरंच खूप शांतता. आता जेवढा वेळ मी गप्प होतो ना, आवाज येत नव्हता, माझ्या मागून फक्त गाड्यांचा आवाज. इथे तर साधा चप्पल बाहेर काढा वगैरे असा पण बोर्ड नव्हता. खरं सांगतो, म्हणजे एवढं हसायला तर इतिहास आहे हा आपला, आणि त्याच्या बाबतीत आपण एवढे निगरगट्ट आहोत की आपल्याला काहीच माहीत नाही आहे. इथे छोट्या छोट्या पाट्या आहेत, त्याच्यावरनं अंदाज बांधायचा प्रयत्न केला की ते काय असू शकतं. खरं इथे लिहिलेलं होतं फोटो व्हिडिओ बनवू नका, पण माहितीच नाही, बनवलेच नाही व्हिडिओ, फोटोच नाही काढले तर माहिती कशी बाहेर येणार. इथे बोर्ड होता ध्यान गुफा.
परत इथे बोर्ड आहे, दोघं समर्थ रामदास स्वामी आणि शिवाजी महाराजांची भेट झाल्याचा इथे उल्लेख आहे. हीच ती जागा, इकडे त्यांची भेट व्हायची. परत इकडे रामपंचायतन, ज्याच्यामध्ये प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता यांचे त्या मूर्ती आहेत, त्याला रामपंचायतन म्हणतात. आणि ना इथे एक मूर्ती होती, मी आतपर्यंत गेलो, खरं तर फोटो काढू नये असं लिहिलं आहे, पण अगतिक आहोत. इथे गेट तुटून पडलेलं, आतमध्ये आतलं सगळं वायरिंगचं निघालेलं. ही मूर्ती होती, ही ना शेवटपर्यंत कळलं नाही ही मूर्ती कोणाची आहे, कारण रामदास स्वामींची तर तशी मूर्ती वाटत नव्हती खरं बघायला गेलं तर. हे बघा, दोन हजार बावीस साली काम केल्याचा उल्लेख असलेला हा बोर्ड, शंभूराजे देसाई यांचं नाव त्याच्यावर स्पष्ट वाचता येत आहे. अपेक्षा आहे देवाभाऊंच्या सरकारकडनं पत्रव्यवहार तर करीनच मी, जसं मालेगावासाठी केलेलं आहे, मालेगावातील तुळजाभवानी भवानी मातेच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी ते आता कलेक्टरांकडे गेलेलं आहे. तसंच ह्या भागाच्या आपण विकासासाठी किमान एक पत्रव्यवहार करून एक शिवभक्त म्हणून मी प्रयत्न करीन, बघूया. पण नक्की भेट द्यावं असं एक ठिकाण आहे पाटस.